नमस्कार, रविंद्र शंकर पाटील पुन्हा एकदा. कवितेचं शीर्षक माझी मुलगी. काय लिहावं तिच्याबद्दल?
कुठली मुलगी, पहिली की दुसरी?
<laughs> माझ्या दोन्ही मुली. काय लिहावं तिच्याबद्दल? काय लिहावं तिच्याबद्दल? ती बरसणाऱ्या पावसाची रिमझिम धून आहे की कडाडत्या थंडीमधलं कोवळं कोवळं ऊन आहे. ती बरसणाऱ्या पावसाची रिमझिम धून आहे की कडाडत्या थंडीमधलं कोवळं कोवळं ऊन आहे. ती आहे दुःखातलं माझ्या डोळ्यातलं पाणी की सुखांमध्ये ओठांवर आसुसलेली मंजूळ गाणी. ती चिमण्यांचा चिवचिवाट आहे की निखळ वाहत जाणाऱ्या नदीचा खळखळाट आहे. ती चिमण्यांचा चिवचिवाट आहे की निखळ वाहत जाणाऱ्या नदीचा खळखळाट आहे. ती आहे अंगणभर पसरलेलं मोहक चांदणं की माझ्या रागावर नियंत्रण असलेलं तिच्या नावाचं गोंदणं. ती आहे क्षितिजावर पसरलेलं सूर्याचं किरण. ती आहे क्षितिजावर पसरलेलं सूर्याचं किरण की जगायचं कसं याचं नेमकं उदाहरण आहे. ती एक शक्ती जी माझ्या घराला घरपण देते. आहे ती एक शक्ती जी माझ्या घराला घरपण देते. का आहे तो शब्द ज्यामुळे माझी कविता जन्माला येते? काय लिहावं तिच्याबद्दल? काय लिहावं तिच्याबद्दल? ते अक्षर जर नसेल तर बाराखडी लंगडी आहे. ते अक्षर जर नसेल तर बाराखडी लंगडी आहे. तीच तर एकटेपणात माझी खरी सवंगडी आहे. मी नाही म्हणत की ती प्रत्येक वेळी माझा श्वास श्वास होतो. मी खरंच नाही म्हणत की ती प्रत्येक वेळी माझा श्वास श्वास होतो, कारण मुली आहेत याचा फक्त आपल्याला त्रास होतो. काय लिहावं तिच्याबद्दल? आता तिच्या मागण्या बघा, मुलीच्या मागण्या की काय लिहावं तिच्याबद्दल? ती माझ्याकडे महागडी खेळणी, नवीन नवीन कपडे, मॉलमध्ये फिरणं किंवा वेगवेगळे मोबाईल नाही मागत. ती माझ्याकडे महागडी खेळणी, नवीन नवीन कपडे, मॉलमध्ये फिरणं किंवा वेगवेगळे मोबाईल नाही मागत. नाहीच तिला पुष्कळ असा पैसा आपल्या स्वतःवर उधळायला हवा. हा, तिला फक्त मी तिच्यासोबत काही काळ खेळायला हवा.
येस.
आणि तरी मी म्हणतो की नाही बाळा, काम आहे, कामामध्ये हरवून गेलोय, नाही काम केलं तर कसं चालेल, असं नाईलाजाने मी तिला उत्तर देत आलोय. आणि उत्तर देऊनही आज मी तिच्यासमोर खरंच निरुत्तर झालो. पण खोटी खोटी का होईना ती पण मला सहानुभूती देते. पण खोटी खोटी का होईना ती मला सहानुभूती देते. नाही पप्पा, मी तुम्हाला पूर्णपणे समजून घेते. पण तरीही पण तरीही ती डोळे बंद करून रडत बसते. कुशीत झोपल्यावर माझ्या स्वप्नातही माझ्याशी खेळत बसते. आयुष्य का असं धावपळीत गुरफटून निघून जातं, आयुष्य का असं धावपळीत गुरफटून निघून जातं. आणि आपण म्हणतो की आपल्या मुलीचं मन सारं काही समजून घेतं, आपल्या मुलीचं मन सारं काही समजून घेतं. धन्यवाद.